हाय मैत्रिणींनो, आता वाजले आहे सध्या अकरा. तर पुरी सौरव शाळेत गेले ते आणि आमचं बघा देवांशला आता आंघोळ घातली, कसा खेळतोय. आणि आज का नाही बघा चळी मारण्यासाठी इथं कसलं मशीन आले बघा. ड्रीप अलीकडे होती ती मी दुमडून टाकली पलीकडं सर्व रानातले, त्याचा काही व्हिडिओ काढला नाही. मग आता म्हणलं चळी कशी मारतात त्याचा व्हिडिओ बघावं. काय म्हणलं ती? काय विचारलं हो तुम्ही? काय विचारलं होते का? त्यांनी विचारलं की गळबांधणी होती का मोठ्या उसाला, तर ते विचारत होते. जास्त माती लागत नसेल पण गळबांधणीला एवढीच लागत असेल का नाही? मग त्यांनी हो म्हणले होते. आता ही चळी आहे, गळबांधणी. त्यांना विचारलं चहा प्यायचा का, पण ते नको म्हणतात, ते पेत नाही. कापटय ती म्हणतेच कापट आहे व, ते विचार करत बसलेत.
हे पेट्रोलवर चालतं का कशावर? डिझेलवरती? पेट्रोलवर का डिझेलवर? हा, पेट्रोलवरती चालतंय का डिझेलवरती? होय, कुठं आयडिया खोदून काढली बरी. बरं आहे उलट ती कंबर वाकून करण्यापेक्षा आपलं ही माती पण लागते चांगली, हाय का नाही? कुदळीने एवढी लागत नाही. बघा तर काल ना आम्ही आज उरकंड्यावरील खत सगळं रानामध्ये टाकलं होतं. ते आज चळी करायची आहे म्हणून कालच टाकून घेतलं होतं, जेणेकरून खतावरती माती पडेल, म्हणजे खत ऊसाला चांगलं होईल. खतावर माती पडल्याने म्हणजे खत फट्याचं पाणी हे आलं तरी वाहून जाणार नाही. फट्याचं पाणी आलं की लगेच वरच्यावर खत तरंगून वाहून जातं, त्यामुळं वरून माती टाकली. तर ग्लास कोणी आणून ठेवलाय फिर?
माती ऊसाच्या बुडात केली म्हणजे त्याला चळी म्हणतात.
एक
दोन्ही साईडने माती लावली.
हो, जी झाली ती घ्यायची खाली, नंतर कशाला कधी तर घ्यायची खाली.
ड्रीप चालू करायला लागेल.
हम्म, होऊ दे की नाही तर ओलं होईल मग. ओलं होईल आता केल्यावर ना.
काय?
ड्रिप चालू केल्यावर
नाही.
नाही होय. यावं काय घोटाळा झालाय ड्रिपचा काय माहिती.
जोडलं.
होय, रात्री लाईट नव्हती की ड्रिपीवर. देवांश, देवांश कुठे? देवांश हा फिरायला लागतंय हो देवांशला आमच्या. देवांशला फिरायला आवडतंय का नाही? कसा बघतोय टुकू मुकू टुकू मुकू. अकरा हो. हा, आता खेळायचं हाय का नाही? हम्म, कसा बघतोय, झोपेत न उठलाय तरी उकडतोय भरपूर. फॅन लाव आपण. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे?
मिनीमाव कशी झोपली बघा. देवांशला लय आवडते मिनीमाव, आहे का नाही? तिकडे टाकलाय कांदा, उकाड्याने खराब होतोय त्यामुळे म्हणलं हवेशीरच टाकलाय. मिनीमाव झोपली या. राजलक्ष्मी लागतं बघा ही झोळी खेळायला, झोळीशिवाय ती झोपत सुद्धा नाही. आता गेली शाळेत, शाळेत नाही गेली की रडा येते, शाळेत जावंच लागतंय तिला, हे का नाही? देवांश, दीदी कुठे गेली रे आपली? कुठे गेली? अयो अयो, खोका येतोय होय. अयो कसा खोका, अयो लय नाटक करतोय, आहे का नाही? अयो इकडे बघ, आ देवांश आहे का नाही? बघ आता खालचं ते चळी माराय गेले, ते खालची सुरुवात केलेली आहे आता. त्यांचं काय बोलणं चालू आहे. देवांश मला हलवतोय सारखं, आहे का नाही देवांश? देवांश सारखं खेळायला लागतं, वळावळा करायला लागतं. तो काय आले पेरूच्या झाडाखाली? अयो काय पक्षाचं नाव सांगा बर कमेंट करून, कोणता पक्षी आहे, कोणाकोणाला माहिती आहे? नेमकं या पक्षाचं नाव काय हेच मला माहित नाही, आहे का नाही? चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.